जागतिक नेत्रदान दिनाचे औचित्य साधून संस्थानच्या साईनाथ रुग्णालयात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर होते. यावेळी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईनाथ पतपेढीमध्ये नेत्रदान केलेल्या आठ नेत्रदात्यांच्या परिवाराचा व नेत्ररोपण झालेल्या अकरा रुग्णांचाही यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. डॉक्टर अशोक गावित्रे यांनी नेत्रदानाचे महत्त्व सांगितले. यावेळी वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक doctor Pritam Wadgave, doctor Ajit Patil, doctor Saudamini Nigute, doctor Angavike, सौ मंदा थोरात, श्रीमती नजमा सय्यद, डॉक्टर मैथिली पितांबरे,
दानाची चळवळ, नेत्रदानाची चळवळ अधिकृत व्हावी याप्रसंगी अपेक्षा.
मोबाईल पाठीमागे घ्या तुमचा. ओ मोबाईल पाठीमागे.
रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी श्री सुरेश टोलमारे आदी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, Shirdi. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.